चाकण शहरात मागील काही दिवसांपासून मोकाट पिसाळलेल्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला होता. लहान मुले, महिलांना या कुत्र्यांनी चावे घेतल्याने आंबेठाण रोडवर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली होती. यावर चाकण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने खेड तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार दिलीप मोहिते पाटील तसेच नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी अंकुश जाधव यांना भटक्या कुत्र्यासंदर्भात निवेदन दिले होते. मोहिते पाटील यांनी तात्काळ जिल्हाधिकारी व प्रशासन यांना भटक्या कुत्र्यांसंदर्भात सूचना दिल्याने प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन भटक्या कुत्र्यांची पकडण्याची मोहीम हाती घेतली आहे. गेल्या काही दिवसांपासून कंपनीतले कामगार, ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थी यांना भटक्या कुत्र्यांचा वारंवार त्रास होत होता. मोहिते पाटील यांनी तातडीने दखल घेऊन उपद्रव कमी करण्याबाबत प्रशासनाला तातडीने सूचना दिल्या. त्याबद्दल चाकणकर नागरिकांनी आभार मानले आहेत. चाकण शहराध्यक्ष राम सुदाम गोरे, बाजार समिती माजी संचालक राम महादू गोरे, चाकण शहर अल्पसंख्याक अध्यक्ष मोबीन काझी, युवक नेते सागर बनकर, गुलाब शेवकरी यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला होता.
मागील काही काळापासून चाकण शहरामध्ये भटक्या कुत्र्यांचा वावर जास्त होता. आम्ही अण्णांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी असतील, प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं. अण्णांनी तात्काळ त्यावरती जिल्हाधिकारी असतील, सी ओ साहेब असतील, यांना तात्काळ सूचना दिल्या की लोकांना या भटक्या कुत्र्यांचा त्रास होतो. त्यांनी तात्काळ लगेच त्या आदेशाचे पालन करून या ठिकाणी आज गेले दोन दिवस झाले भटक्या कुत्र्यांचं यांनी मोहीम हाती घेतलेली आहे आणि आज जवळपास सकाळपासून दहा कुत्री पकडलेली आहेत. मी प्रशासनाचं आणि अण्णांचं विशेषतः आभार मानतो आणि ही मोहीम पुढे अशीच एक म- एक महिना राबवावी, जेणेकरून विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक यांना कुठल्याही प्रकारची इजा होणार नाही आणि आपल्याला चाकण शहर हे रॅबीज मुक्त करायचं आहे. धन्यवाद.